अहो सर, नाकात बुड जाईल ना मया.
बाई, तुम्हाला काय वाटतं, कसा झाला असेल हा मर्डर?
आई, मर्डर झाला नाही, मेलाय.
ओ बाई, शेडी तुम्ही आहो का आम्ही?
तुम्हीच हाव.
हा, मग करू द्या ना आमचं आम्हाला काम.
तुम्हाला काय आम्ही आईत खाऊ वाटले काय? हा, अहो आम्ही आधी कष्ट करतो आणि नंतर पेमेंट उचलतो. करू द्या आमचं आम्हाला काम. हे द्या.
असं.
कोणी केला असेल याचा मर्डर?
आई, कितीदा सांगा माय, मर्डर झाला नाही, मेलाय.
ओ बाई, अहो तुमच्या पाया पडू का मी? आम्हाला आमचं काम करू द्या. आणि तुम्हाला काय माहित आहे याचा मर्डर झाला नाही?
मलाच माहित आहे, यानं मेलाय, मुरमुरे खाऊन मेलाय.
अहो मुरमुरे खाऊन कोणी मरतं का?
पण ह्यानं मेलाय की.
अरे काय डोक्यावर पडले का बाई? तुम्ही अगोदर मुरमुरे आणा बरं जा. माझ्या जिंदगीत पहिल्यांदा बघालो असली केस. मुरमुरे खाऊन कोणी मरते काय?
मी बी पहिल्यांदाच बघालो सर.
हा.
हे घ्या.
आता हे मुरमुरे आहेत. आता आम्ही मरत्या की?
मरत्या.
अहो बाई, आम्ही कसं मरत्या?
कसं मरणार? ह्याच्यात मी उंदराचं औषध टाकलं.
有人。